आता ही अशी अवस्था झालेली आहे. भावा बहिणींना मी मदत केली. आज कित्येक वर्ष मी काम करून पैसा मिळवते, पण भावा बहिणींना मी मदत केली आणि ही पत्र्याच्या रूम मध्ये माझी राहायची वेळ आलेली आज. आता इतक्या इथं गरम होतंय, सगळे कपडे गरम, भांडी गरम, सगळं गरम, काही कामं सुचत नाही. आणि हे बघा कसं भगभगतं ऊन आहे. हे बघा कसं भगभगतं ऊन आहे. आणि तुम्ही विचार करू शकता की आता बघा चारी बाजून पत्रा आहे, पाय भाजतायत, सगळं गरम झालेलं आहे. हा, इतकी चिडचिड होते, पूर्ण अंग गरम होतं. पैसा घे आणला, कमवला कमवला आणि भावा बहिणींना त्यांना गरज आहे म्हणून दिला आणि आज ते मोठमोठी घरं घेऊन राहत आहेत, मोठमोठी घरं घेऊन राहत आहेत. माझ्या भावाने आई वडिलांचं घर सुद्धा लुबाडून ठेवलंय, जे की फक्त 400 स्क्वेअर फूट आहे आणि ते कुलूप लावून ठेवलंय. आणि मला इथं पत्र्याच्या रूम मध्ये राहायची अवस्था आलेली आहे, कारण या भावाला मी 90 साली पैसे दिलेले.